शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या नाशिकच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं मनमानी विरोधात उपोषण सुरू आहे. उज्ज्वला कराड या चतुर्थ श्रेणीमध्ये रुग्णसेवक म्हणून कर्मचारी गेल्या पंधरा वर्षांपासून जिल्हा शासकीय रुग्णालयात सेवा बजावत आहेत. अनेक वर्षांपासून या महिला कर्मचाऱ्यांकडून त्या ठिकाणच्या इतर कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक, शिवीगाळ होत असून वारंवार उज्ज्वला कराड यांची तक्रार प्रशासनाकडे केली असून चार महिने झालेले असून पर प्रशासनानं यावर काही निर्णय न घेतल्यानं अखेर शासकीय जिल्हा रुग्णालयातील चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनी उज्ज्वला कराड या महिलेला तात्काळ बदली करावी, अन्यथा हे उपोषण उग्र स्वरूपाचं करण्यात येईल, तरी प्रशासनानं दोन दिवसांची तुर्तास चौकशी करून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलंय. यावेळी उपोषणाला जिल्हाध्यक्ष प्रवीण साळी, जिल्हा उपाध्यक्ष चेतन धुंद्रे, सुनील तिवडे, ज्येष्ठ सल्लागार गुलवीर चितळे, जिल्हा कार्याध्यक्ष स्वराज महाजन, संदीप दोंदे, सीताबाई दिलीप जाधव, जिल्हा महिला अध्यक्ष सरला शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष रेखा अहिरे, शहराध्यक्ष अत्तर शेख, करुण भोजने, सीमा चौधरी, नीरा चिखले, करुणा चौधरी, झिनत मिर्झा, उषा मेहरिया, टीना वाघिले, शिरीन शेख, तनुजा भोसजे, भरत रेवर, यश उज्जैनवाल यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
आज जिल्हा रुग्णालय कर्मचारी अ, सगळे कर्मचारी महिला व जेंट्स इथे एकत्रित साखळी उपोषणासाठी बसलेले आहे. आपल्या कराड या अ, दहा ते बारा वर्षापासून आपल्या महिलांना खूप त्रा अतोनात त्रास देतात. या महिलेपासून महिलांना अपशब्द वापरलेले जातात, अपमानास्पद वागणूक दिली जाते. त्यामुळे सगळे कर्मचारी संतापलेले आहेत. याच्या आधी चार ते साडेचार महिन्यापासून अ, वारंवार आपल्या सिव्हिल सर्जन शिंदे साहेबांकडे पत्र अर्ज दिले असून सुद्धा ते आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही. तिचा अजून जास्त धिंगाणा चालू आहे. कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ काढणे, कर्मचाऱ्यांचे फोटो काढणे, असा बसला असेल कर्मचारी तर तो काम करीत नाही, त्यांच्यावर रुबाब करणे आणि याच्यापासून मी तुझ्यावर ते व्हिडिओ कॉल काढून फोटो काढून मी तुझ्यावर अशी केस करील, मी तुझ्यावर तशी केस करील, मला येताना नमस्कार करायचा, जाताना नमस्कार करायचा, तिने काहीच काम करायचं नाही, मला मॅडम म्हणायचं, मावशी म्हणायचं नाही, अशी वर्तणूक दिली जाते आणि सगळं कर्मचारी तिला घाबरून राहतात. आणि आता ते आठव्यातले धान्य जास्त भरल्यामुळे ते आठव्यातले धान्य खाली सांडायला लागलेत. हे डोक्याच्या वर गेलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे हे कर्मचारी संतापलेले आहेत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.